मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानतर्फे प्रभाग क्रमांक 10मध्ये अशोकनगर तसेच बस स्टॉप संपर्क कार्यालय येथे पानपोईचं उद्घाटन. अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानतर्फे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्या पुढाकाराने रायगड प्रतिष्ठानचे संपर्क कार्यालय अशोकनगर तसेच अशोकनगर बस स्टॉप येथे पानपोई सुरू करण्यात आली. या पानपोईचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शांताराम निगळ, सुनील मौले, अमर काळे, साहेबराव काळे, दत्तात्रय उशीर, श्री जोशी, योगेश शिंदे, बाळासाहेब निकम, सागर परुतबादी, प्रेम देवरे, मनीष मोरे आदी उपस्थित होते.
नऊ वर्षाची सुरुवात करत असताना आमच्या सातपूर गावचे जे यात्रेचे अध्यक्ष आहेत गोकुळभाऊ निगळ आणि ज्यांची परंपरा 150 वर्षापासून चालत असलेली परंपरा शांतारामभाऊ निगळ व आमचे धडाडीचे शिवसेनेचे पदाधिकारी सुनीलभाऊ मौले व अमरभाऊ तसेच आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी नवीन वर्षाचे आपण समाजाला काहीतरी देणं लागतं आणि दरवर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी भाऊ आमच्या जेवढे स्टॉप आहे अशोकनगरपासून तर कॉलनीपर्यंत प्रत्येक स्टॉपवर आपण ही पाणपोई, जे की नागरिकांना पाण्याची उन्हाळ्यामध्ये पाण्याची फार अत्यंत शरीराला गरज असते, म्हणून दरवर्षी सालाबादाप्रमाणे आज सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात आणि त्यात दूध साखर दुधात साखर पडावा असं आमचे भाऊ अध्यक्ष झाले आणि त्यांच्या हातून आज या ठिकाणी ओपनिंग झालं. म्हणून मी पुनश्च सर्व सातपूरकरांना व अशोकनगरवासियांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तुम्हाला प्रथम हिंदू नववर्ष पाडव्याच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आत्ताच पानपोईचं आमच्या हस्ते उद्घाटन झालं. प्रत्येक वर्षी समाधान बुवा अशा या भागामध्ये अनेक ठिकाणी पानपोया उभारतात आणि खरोखर त्याची खूप गरज भासते. मी गेल्या 3-4 वर्षापासून बघतोय की समाधान भाऊचं काम कुठलाही नगरसेवक नसेल असं काम समाधान भाऊचं या भागात चालू असतं. कोविड असू, स्वच्छता मोहीम असू, कुठलंही काम असू, त्यांची स्वतःची ॲम्ब्युलन्स आहे, कुठल्याही कामाला ते तत्पर धावतात आणि खरोखर खूप चांगलं काम त्यांचं या भागात चालू असतं. मी त्यांना पुढील त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि असंच काम त्यांचं इथून पुढे होत राहो. आम्ही सर्व त्यांच्या बरोबर आहोत आणि त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो.
शिवसेना रायगड प्रतिष्ठान हे दरवर्षाप्रमाणे पानपोईचं उद्घाटन श्री गोकुळ भाऊ निगळ यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या लोकांची क्षुधा म्हणजे पाण्याची तहान ही भागणार आहे. आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की भाऊला गोकुळ भाऊ हे निगळ उद्घाटनाला मिळाले. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांतर्फे आम्ही त्यांचं पण हार्दिक स्वागत करतो.
नाशिक शहरातील आमचे अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आणि रोज एक नवीन असा उपक्रम साजरा करणारे आमचे मोठे बंधू श्री समाधान भाऊ देवरे यांनी आज गुढीपाडव्याचं आणि नवीन वर्षाचे औचित्य साधलं आणि आज ज्या नाशिक आपल्या अशोकनगरमध्ये 4 पानपोई ओपनिंग केल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच गोकुळ भावनिकर असेल त्यांना त्यांची पण गुढीपाडवा यात्रा उत्सवाच्या समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांनी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना बोलवून घेतलं आणि आज त्यांच्या हातून जी रिबीन कापून घेतली त्याबद्दल मी त्यांच्या म्हणून आभार मानतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.